नमस्कार. अकरा जानेवारी रोजी झालेल्या M P S C Combined Group C परीक्षेमधील आपण आज मॉडर्न हिस्ट्री या विषयातील जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्याचे संभावित उत्तरे आज आपण पाहणार आहोत. तर आपण सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यातील त्रुटींची चौकशी करण्यासाठी कोणती कमिटी नियुक्त केली होती? पर्याय आहेत अ मुडीमन कमिटी, ब सायमन कमिटी, क लॉर्ड मेकाले कमिटी आणि डी हंटर कमिटी. तर यामधील क आणि ड तर नाहीतच, हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. कन्फ्युजन थोडंसं अ आणि ब मध्ये आहे, पण मी जे काही याबद्दल थोडंसं सर्च केलेलं आहे तर त्यानुसार याचं करेक्ट आन्सर आहे एक, जे म्हणजे फक्त अ. आता आयोग याबद्दल कुठलं उत्तर देणार आहे ते आपण पाहूया नंतर. ठीक आहे. नंतर सेकंड जे आहे, लॉर्ड हार्डिंग यांच्या काळात कोणते पहिले युद्ध झाले? पर्याय आहेत एक इंग्रज मराठा युद्ध, सेकंड आहे इंग्रज शीख युद्ध, थर्ड आहे इंग्रज अफगाण युद्ध आणि चौथा आहे इंग्रज मुघल युद्ध. तर यापैकी करेक्ट आन्सर आहे सेकंड, म्हणजेच पहिले अँग्लो शीख युद्ध. तिसरा प्रश्न आहे, कायमदारा महसूल पद्धतीत कोणत्या वर्गाला अधिक फायदा झाला? आता हा प्रश्न खूप सोपा आहे तसं पाहिला तर. आपल्याला माहिती आहे यामध्ये कारखानदार येणार नाहीत आणि कारागीर पण येणार नाहीत. आणि हा एक कॉमन सेन्सचा पार्ट आहे की ब्रिटिश ज्यावेळेस भारतात आले होते आणि त्यांच्या ज्या कुठल्या महसूल पद्धती होत्या त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं शोषणच झालेलं आहे. त्यामुळं याचं उत्तर जमीनदार आहे आणि जमीनदार हे उत्तर आपल्याला चौथ्या पर्यायामध्ये मिळतं, फक्त ब. चौथा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्र आणि साहित्याशी लाला लजपतराय यांचा संबंध नाही? आता हा प्रश्न थोडंसं व्यवस्थित वाचण्याची गरज आहे. इथे संबंध नाही असं विचारलेलं आहे. तर पर्याय बघूया आपण, अगोदर स्टेटमेंट बघूया. पहिलं वाक्य आहे की त्यांनी पंजाबी हे वृत्तपत्र प्रकाशित केलं, हे बरोबर आहे. लाला लजपतराय आणि लाला हंसराज या दोघांनी हे पंजाबी वृत्तपत्र सुरू केलेलं होतं. त्यानंतर त्यांनी यंग इंडिया या ग्रंथाचे लेखन केले, हेही वाक्य बरोबर आहे. इथं थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं, कारण यंग इंडिया हे एक महात्मा गांधीजीचं न्यूजपेपर पण होतं, वृत्तपत्र होतं. त्यानंतर तिसरं जे स्टेटमेंट आहे, वंदे मातरम या वृत्तपत्रातून त्यांनी पॅसिव्ह रेजिस्टन्स थेअरीचा सिद्धांत मांडला. हे वाक्य चुकीचं आहे, हे ऍक्च्युली अरविंद घोष यांचं आहे. त्यामुळे आपण जर क एलिमिनेट केलं आपल्याला उत्तर मिळून जातं की अ माहित आहे, ब माहित आहे आणि ड माहित आहे. तर नाही कुठलं आहे तर फक्त क.
ठीक आहे. पाचवा प्रश्न आहे, खालील वर्णनावरून समाज सुधारकाला ओळखा. आपण वर्णन पाहूया. पहिलं वाक्य आहे, त्यांनी ज्ञानप्रकाश हे मराठी वृत्तपत्र काढलं. त्यानंतर सरकारने त्यांचा जस्टिस ऑफ पीस आणि राव बहादूर या पदव्या देऊन गौरव केला. आणि तिसऱ्या, त्यांना संगीत विषयाची आवड होती. तर याचं करेक्ट उत्तर आहे गोपाळ हरी देशमुख. सहावा प्रश्न आहे, खालील विधाने वाचून कोणत्या स्त्री सुधारकाच्या कार्याची ओळख होते? पहिलं वाक्य आहे, शारदा सदन आणि आर्य महिला समाज या संस्थेच्या स्त्री उद्धाराच्या कार्यात त्या सक्रिय होत्या. ओके. सेकंड स्टेटमेंट आहे, इसवी सन एकोणीसशे तेरा मध्ये समाजसेवेच्या कार्यासाठी त्यांना सरकारने कैसर ये हिंद या पदवीने सन्मान केला. तिसरं आहे, अठराशे चौऱ्याण्णव मध्ये त्यांनी हिंदू लेडीज सोशल क्लबची स्थापना केली. पाचवा आहे ठाकरसी, चौथा वाक्य आहे, ठाकरसी टाटा या कुटुंबियांनी त्यांच्या स्त्री उद्धाराच्या कार्याला आर्थिक पाठबळ दिले. याचं करेक्ट आन्सर आहे सेकंड, पंडिता रमाबाई. त्यानंतर प्रश्न सातवा, हा प्रश्न सोपा आहे. याच्यामध्ये बघा की चार स्टेटमेंट दिलेले आहेत आणि प्रश्न असा विचारला की सन एकोणीसशे पंधरा मध्ये गांधीजी भारतात आल्यानंतर खालीलपैकी कोणते प्रश्न त्यांनी यशस्वीपणे हाताळले? पहिला आहे बिहारमधील चंपारण्य निळीचा प्रश्न. ओके. सेकंड आहे खेडामधील शेतसारा प्रश्न, हाही सर्वांना माहित आहे. अहमदाबाद मधील सुद्धा जे मजूर आणि मालकाचा संघर्ष चालू होता तो प्रश्न पण त्यांनी मिटवला होता. आणि यामध्ये हे बघा, जे चौथं वाक्य आहे, मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची निर्मिती करणं, हे गांधीजी एकोणीसशे पंधरा मध्ये भारतात आल्याच्या पाच ते सहा वर्ष अगोदर झालेलं होतं, एकोणीसशे नऊ मध्ये. त्यामुळे हे स्टेटमेंट चुकीचं आहे आणि मग याचं उत्तर येईल अ ब क पहिलं. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, तीन सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस रोजी तासगाव मामलेदार कचेरीवरील मोर्चाचे खालीलपैकी कोणत्या कार्यकर्त्यांनी नेतृत्व केले होते? हा थोडंसं फॅक्च्युअल प्रश्न आहे आणि खूपच फॅक्च्युअल आहे. मी जे काही सोर्सेस बघितलं होतं त्यामध्ये कुराडे यांचं नाव होतं, त्याचबरोबर गोविंद खोत यांचं नाव होतं, क्रांतिसिंह नाना पाटील यांचं नाव होतं आणि बरेच नावे होते. तर याचं जे उत्तर येईल ते वरीलपैकी सर्व बरोबर. नववा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील अठराशे सत्तावन्नच्या उठावा संदर्भातील खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? जे पहिलं विधान आहे, सातारचे छत्रपती प्रतापसिंग यांचे गेलेले राज्य परत मिळवण्यासाठी रंगराव पागे यांनी अविरत प्रयत्न केले. तर हे स्टेटमेंट चुकीचं आहे. त्यामुळे उरतात आपल्याकडे ब क ड. आणि इथे बघा की विधाने बरोबर आहेत म्हटलं, अ जर आपण एलिमिनेट केला.
तर आपल्याकडे उरतात ब, क, ड. तर त्यापैकी हे चौथं पर्याय बरोबर आहे, ब, अ, क आणि ड. दहावा प्रश्न अगदी सोपा होता. सर्वांना ॲक्च्युअली इंडियन नॅशनल काँग्रेसच्या पहिल्या पाच अधिवेशनाबद्दल तर माहीत असायला पाहिजे. आणि काँग्रेसचे जे दुसरं अधिवेशन झालं होतं कलकत्त्यामध्ये, त्याचे अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. आणि आपण हे एकही जरी आपल्याला माहीत असेल तर याचं उत्तर करेक्ट येऊन जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये ग्रुप सी कंबाईंड पेपरमध्ये आपल्याला टोटल मॉडर्न हिस्ट्रीचे दहा प्रश्न आले होते आणि त्यापैकी दोन ते तीन अगदी सोपे होते आणि तीन क्वेश्चन्स थोडेसे मला डिफिकल्ट वाटले आणि बाकी सर्व मॉडरेट टाईपचे क्वेश्चन्स होते. ठीक आहे, तर आपण उद्या आपण याच पेपरमधील पॉलिटी विषयाचे संभावित उत्तरे पाहणार आहोत. Thank you.